शरद पवारांचे हे आरोप आहेत, मुंबईची स्थिती आजारी माणसासारखी, महाराष्ट्र हा लाचारांचा नाही तर स्वाभिमानाचा आहे, हे चित्र उभं राहायला पाहिजे हे सांगतायत. सोनिया गांधीच्या पायशी लोटांगण घालणारा हा हो हा ममद्या ममद्या बरं हे सांगतायत. आजच्या राज्यकर्त्यांसारखे तिजोरी डब घ्यायला आणणारे नको, कळलं, हे सांगतायत. शरद पवारांच्या बाबतीत एक उदाहरण दिलं जातं. जपानला गेले आणि जपानला गेल्यानंतर तो जो होता माणूस, मुख्य होता माणूस, तर त्याने असं सगळीकडे बघितलं वगैरे वगैरे, म्हणे हे सुंदर फ्लॅट आहे हो, म्हणे फारच छान बनवलं आहे, मग आवडला ना? हो आवडला, पण हे कसं एवढं म्हणजे खर्च वजा नाही, खर्च काही नाही म्हणे, इकडे या, दाखवतो तुम्हाला, इकडे या. त्याने एका खिडकीतनं शरद पवारांना सांगितलं तिथे काय दिसतंय, म्हणून काय सुंदर इंडस्ट्रीज आहेत की, छान म्हणे, अप्रतिम. मग त्यातलं फक्त दहा पर्सेंट वापरले इथे, दहा पर्सेंट वापरलं, त्या शंभर पर्सेंट मधलं दहा टक्के मी इकडे वापरले, नव्वद टक्के मी इंडस्ट्रीज उभ्या केला. हे आले बारामतीला, त्याला आमंत्रण दिलं एक दिवशी आमच्या त्याला महाराष्ट्रात या बारामतीला. आणि ते बारामतीला आला तो जपानी माणूस, आणि त्याने बोलवलं घरी, मटण वड्याचं जेवण बिवण केलं होतं, त्याला तर परवडणार होतं की नाही कोण असतो, पण जाऊ द्या. आणि त्याने सांगितलं, अरे भलतंच आहे म्हणे, म्हणजे त्या मानाने माझं काहीच नाही, मग तुमच्या मानाने काय म्हणे, काय भयंकरच आहे ते, चला म्हणजे आम्ही पाहिलंच नाही असं, इकडे या. त्याने खिडकीतनं बघितलं, काय काहीच नाही इकडे, सगळं वसाड दिसतंय. मग शंभर टक्के सगळं इकडेच वापरलं.